नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Lokmat डॉट कॉम मध्ये. मी आता पुण्यात आहे आणि मनोज जरांगे पाटलांचा मराठा आरक्षणाचा हा मोर्चा, ही पदयात्रा जी आहे ती मुंबईच्या दिशेनं कूच करताना दिसते. आणि तुम्ही पाहू शकता माझ्यासोबत ही बीडची दिंडी आहे जी मराठा आरक्षणाच्या मोर्चात सहभागी झाले आहेत. आपण त्यांच्याशी बोलूयात, त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत. माऊली, काय सांगाल, कुठून आलात आणि कुठं चाललात?
आम्ही बीडवरून पेंडगाव बनून आहे, दहा किलोमीटर तिथून पायी आलेलो आहोत.
बरं बरं बरं
आज पाचवा दिवस आहे आमचा. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय तिथून हलणारच नाहीत.
पण वाटतं का तुम्हाला आरक्षण भेटेल? सात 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 महिने झाले तुम्ही आरक्षणाची मागणी करताय, आंदोलन झालं, शेवटी तुम्हाला मुंबईच्या दिशेने जावं लागलं.
एक एक बोला, एक एक बोला.
मुंबईत गेल्यानंतर आरक्षण मिळेल असं वाटतं?
मिळालं आरक्षण तर द्यावाच लागणार, म्हणजे हक्काचं आहे आमचं आरक्षण. आम्ही काय भीक मागत नाहीत त्यांना. आमच्या हक्काचं आरक्षण आम्ही घेणारच आहेत. तोपर्यंत तिथून हलणारच नाहीत आम्ही. सहा महिने लागले तरी आम्ही हलणार नाही तिथून.
बरं बरं,
तेवढ्या तयारीने चाललो आम्ही, किराणा ते घेऊन चाललो.
ओके, बोला तुम्ही काय म्हणता?
आमच्या पहिल्याच कुणबी नोंदी आहेत आणि ते आमच्या हक्काचं आरक्षण आहे. फक्त हे झोपलेलं सरकार आहे, ह्यांना थोडं जागा करण्यासाठी आम्ही मुंबईला चाललो. आणि हे संतांची भूमी, ह्यांनी आमचा जास्त अंत पाहू नये. पाटील जरून जरांगे पाटील स्वतः जीवावर उद्धार झालेले आहेत. आम्ही पण स्वतः जम जीवावर उद्धार होऊ, पण आरक्षणच मिळवून घेऊ.
ओके, पाहू शकता manoj jarange patil यांच्यासोबत खरं तर हे अंतरवली सराटी गावातून ही दिंडी आलेली आहे आणि ही दिंडी आता मुंबईच्या दिशेनं निघालेली आहे. बोला काका, काय सांगता,
आम्ही पेंडगाव निघालो आहेत. आमचं एकच आहे की आम्ही बीड ते मुंबई पायी निघालो आहेत जरांगे दादा संपत.
पण कशासाठी चालला? तुम्हाला असं वाटतं इतके दिवस जे गोष्ट झालं नाही ते मुंबईला गेल्यानं मिळेल आरक्षण?
आम्हाला आरक्षण हा घेणारच आम्ही हक्काने. आमचं कुणबी मराठी नोंद निघलेले आहे. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाहीत. सव्वीस जानेवारीला आरक्षणच सुकरून जाणार माघारी.
ओके, बोला महाराज, या पुढे या या.
बोला महाराज.
काय सांगाल तुम्ही, तुम्ही कुठून आलात?
आम्ही बीड ता बीड तालुक्यात जिल्हा जिल्ह्यातून आलो.
बरं बरं, काय तुमची मागणी काय नेमकी, आरक्षण मिळेल असं वाटतंय?
आरक्षण आरक्षणची मागणी, आरक्षण द्यायलाच पाहिजे शासनाने. आता पुसर सगळी भूल चूक केली. जरांगे पाटला संघ आम्ही सध्याला चाललोत आम्ही रॅलीमध्ये. आम्ही सव्वीस जानेवारी नाही, सहा महिने तर ते त्यांनी आरक्षण नाही दिलं तर आम्ही तिथं थांबणार. सहा सहा महिन्याचा आम्ही किराणा आणलेला आहे गाडीमध्ये, आम्ही स्वतः हाताने करतो, खातो. तिथं सहा सहा महिने शासनाने जर आम्हाला नाही दिलं हे समजायचं आरक्षण, तरी आम्ही तिथं थांबणार आहेत. ओबीसीच्या कुणबी कुणबी स्व नोंदी निघलेल्या आहेत, मग तुम्ही आरक्षण का देत नाहीत? आतापासून तुम्ही आम आमची फसवणूक केली, तुम्ही करायला नव्हती पाहिजे. कारण तुम्ही का बोलता, कशामुळे? तुमची सत्ता आहे म्हणून तुम्ही काही बोलू शकता. मुंबई आम्ही ते हो कोणचे आपले हे ते नाही अजितदादा पवार हे काय बोलतात, पुन्हा ते स सदावर्ते हे काय बोलतात, मुंबई का त्यांच्या घरची का?
ते काय त्यांच्या घरची का? ही सगळ्याची. ते स्वतः निवडून दिलेले का? स्वतः म्हणते छगन भुजबळ काय म्हणतो, मी मला निवडून दिले, मी स्वतःच्या ह्याच्यावर जीवावर आलो निवडून. नाही नाही, शक्य नाही. अरे जनतेने निवडून दिले तुला, जनतेने निवडून दिलंय म्हणूनच तू आलास, नाही तर आता पुसर आला नाही म्हणलं. अरे भाडव्या, चाळीस सत्तर वर्ष तू राज्य केलंस, आम्हाला मराठीचं चोरून तो आरक्षण हा निवडून दिलेलं आहे तुला. नऊ मराठीने तुझे एवढी हे नाही.
बोला बोला, तुम्ही बोला, तुमचं काय मत आहे?
छगन भुजबळ साहेबांना सर्व मराठ्यांनी निवडून दिलंय आणि आम्हाला ओबीसी मधनं आरक्षण हवंच आहे. ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी निघल्या चोपन्न लाख, त्यांना आतापर्यंत का नाही दिलं? त्यांना तर द्यायलाच पाहिजे. एक मराठा, एक मराठा.
सदावर्ते सदावर्ते म्हणतो मुंबई जाम करणार होणार नाही. आम्ही मराठे मुंबई जाम करणार म्हणजे करणार, सर्व मराठे जाम जाम करणार. आम्ही मुंबईमधून आरक्षण घेऊनच परत येणार, नसतं आम्ही आरक्षण घेणार नाही, आम्ही वापस येणार नाही.
आरक्षणात घेऊन येणार. सदावर्ते म्हणतो मराठा मुंबई जाम करू शकत नाही.
शिव्या देऊ नका, चांगल्या भाषेत बोला.
सदावर्ते म्हणते मराठा मुंबई जाम करू शकत नाही. सदावर्तेला माझं एकच सांगणं आहे, मुंबईत काय आम्ही मराठी सारी दुनिया जाम करू शकतो. डंके के चोट में.
ओके, आपण तुम्ही पाहू शकता मराठा आरक्षणासाठी निघालेली ही दिंडी. हा बोला बोला.
आमचा मराठ्याचे दोन पक्ष आहेत, एक जहाल पक्ष आणि एक मवाळ पक्ष. सध्या आमचा मवाळ पक्ष बाहेर निघालेला आहे, जहाल पक्ष आमचा मागं थांबलेला आहे. तुम्ही घाबरू नका, आम्ही तुम्हाला उत्तरच दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही तुम्हाला उत्तरच दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आमचे दोन पक्ष आहेत, एक जहाल पक्ष आणि एक मवाळ पक्ष.
ओके ओके ओके, कळलं कळलं. ओके, हा तर पाहू शकता manoj jarange patil यांची ही आरक्षणाची पदयात्रा जी आहे ती मुंबईला निघालेली आहे. आम्ही निघालो मुंबईला, तुम्ही पण चला की मुंबईला, असं खरं तर यांचं हे गीत आहे. आणि खरं तर असं दृश्य आपल्याला एरवी वारीमध्ये पाहिलं असेल तुम्ही, पुण्यातून दरवर्षी संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यात असे गीतं ऐकायला मिळतात आणि अशा दिंड्या देखील असतात. मात्र ही दिंडी आता मनोज जरांगेंच्या या